अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार करण्याचा प्रयत्न करणाऱ्या एका साठ वर्षीय नराधमाला स्थानिक नागरिकांनी बेदम चोप देऊन गगनबावडा पोलिसांच्या हवाली केलंय. या घटनेनंतर गगनबावडा तालुक्यात संतापाची लाट पसरली असून त्या नराधमाला कठोर शिक्षा व्हावी अशी नागरिकांमधून मागणी होतीये. विजापूरमधून रोजंदारीच्या कामासाठी आलेले कामगार वेतवडे फाट्याजवळच्या मुसलमानवाडी इथं राहतात. या कुटुंबातील एका आठ वर्षाच्या अल्पवयीन मुलीवर उसाच्या शेतात नेऊन लैंगिक अत्याचार करण्याचा प्रयत्न आज उघडकीस आलाय. गगनबावडा तालुक्यातील वेसर्डे इथल्या साठ वर्षाच्या बळीराम आबा कांबळे या नराधमानं मुलीला खाऊचा आमिष दाखवला आणि शेतात नेऊन तिच्यावर अत्याचार करण्याचा प्रयत्न केला. मात्र शेजारी असलेल्या मुलानं आरडाओरडा केल्यानंतर आजूबाजूच्या तरुणांनी धाव घेऊन त्या मुलीची सुटका केली. त्यानंतर जमावानं बळीराम कांबळेला बेदम चोप देऊन गगनबावडा पोलिसांच्या हवाली केलंय. दरम्यान निवडे प्राथमिक आरोग्य केंद्रात प्राथमिक उपचार करून त्या मुलीला Kolhapur आतील शासकीय रुग्णालयात दाखल केलंय. तर गगनबावडा पोलिसांनी आरोपी बळीराम कांबळेला ताब्यात घेतलंय.